नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेले आहोत RAKSHA TAI KHADSE दोन हजार चोवीस लोकसभे निवडणुकीला उभा राहिलेले आहेत, हॅट्रिक मारणार का? विषयाला सुरुवात करण्यापूर्वी सर्वात पहिल्यांदा रावेर यामध्ये असलेलं ओंकारेश्वर महादेव मंदिर, त्यानंतर जळगावमध्ये असलेले संत मुक्ताबाई, पाटणादेवी, संत चांगदेव महाराज, मंगळ ग्रह, मंगळ ग्रहाचं सुद्धा एक छान मंदिर आहे जे अगदी रेअरली आपल्याला भारतामध्ये बघायला मिळतं. त्यानंतर पद्मालय गणेश आणि मनुदेवी आणि सिद्धी महागणपती या सर्वांना नमस्कार करून, नमन करून आपण या विषयाची सुरुवात करायची आहे. RAKSHA TAI KHADSE दोन हजार चोवीस मध्ये हॅट्रिक मारणार का आपण बघायचं आहे. निवडणुका असल्यामुळे बऱ्याच जणांचे आपण आतापर्यंत व्हिडिओ केलेले आहेत. तर त्यांचा जन्म तेरा मे एकोणीसशे सत्याऐंशी साली झाला, बुधवार होता त्या दिवशी. आणि या ठिकाणी त्यांची रास आपण लिहिलेली आहे तूळ रास आहे, त्या दिवशी तूळ रास येते. पहिल्या स्थानामध्ये राशी कुंडलीमध्ये नेहमी चंद्र येतो, त्यामुळे त्या ठिकाणी चंद्र लिहिलेला आहे आणि तूळ रास त्यांची येते. सात नंबरची रास तूळ असते. शनी वृश्चिक राशीमध्ये आहे, वक्री आहे. धनु राशीमध्ये हर्षल आणि नेपच्यून आहे, त्यामुळं धनु राशीतला हर्षल हा नेहमी धाडस देतो, पुढे जाण्याचं म्हणजे कोणतीही परिस्थिती येऊ दे त्यातून मार्ग काढायचा, इतकं ते धाडस हा धनु राशीतला हर्षल त्या व्यक्तीला देतो. आणि शिवाय तो अग्नी राशीतला असल्यामुळे तो हर्षल त्यांच्या कुंडलीमध्ये चांगला आहे. मीन राशीचा गुरु आहे, मीन राशीचा गुरु हा स्वराशीचा गुरु आहे, त्यामुळे त्यांच्या कुंडलीमध्ये गुरु हा ग्रह सुद्धा चांगला आहे. त्याच्याबरोबर राहू सुद्धा आहे. असं समजलं जातं की राहू आणि गुरु, गुरु आणि राहू जर यांची युती असेल तर तो चांडाळ योग कुंडलीमध्ये होतो. पण या ठिकाणी ती अंशात्मक युती नाही आहे. गुरु तेवीस अंशावरती आहे मीन राशीमध्ये आणि राहू हा सोळा अंशावरती आहे, म्हणजे जवळजवळ आपण बघू शकतो सात अंशाचा फरक आहे आणि तो दीप्तांश जास्त असल्यामुळे काही या ठिकाणी गुरु चांडाळ योग या ठिकाणी होत नाहीये. त्यामुळे ती एक चांगली गोष्ट त्यांच्या कुंडलीमध्ये आहे. त्यामुळे गुरुग्रह चांगला असल्यामुळे त्यांच्या चारित्र्यावरती आतापर्यंत कोणत्याही शंका कुशंका घेतल्या गेलेल्या नाहीये, त्यामुळे त्यांचं चारित्र्य सुद्धा स्वच्छ राहिलेलं आहे.
मेष राशीमध्ये रवी, रवी हा सुद्धा राजकारणामध्ये अधिकार योग देणारा आहे, राजकारणात यश देणारा असा हा ग्रह आहे. तो सुद्धा त्यांच्या कुंडलीमध्ये उत्तम म्हणजे उच्चेचा समजला जातो. एक अंकामध्ये रवी असणे हा उच्चेचा समजला जातो. मेष राशीमध्येच शुक्र आहे एक अंशावरती. पुढे बघायला गेलं तर वृषभ राशीमध्ये बुध हा सहा अंशावरती आहे. मिथुन राशीमध्ये मंगळ हा एक अंशावरती आहे. मिथुन रास ही आपल्याला माहिती आहे बुधाची रास आहे आणि मंगळ सारखा ग्रह असा बुधाचा बुधाच्या राशीमध्ये मंगळ आलेला आहे आणि तो एक शत्रू राशीमध्ये आलेला आहे. आणि जर या ठिकाणी आपण बघायला गेलो, शुक्र हा मेष राशीमध्ये आहे आणि मेष राशीचा राशीस्वामी मंगळ आहे. याचा अर्थ असा समजला जातो की बिघडलेल्या ग्रहाच्या स्थानामध्ये असा हा शुक्र आहे. आता या गोष्टीमुळे त्यांना काय त्रास सहन करावा लागला. शिवाय त्यांच्या वृश्चिक राशीमध्ये सुद्धा जो शनी वक्री आहे, या तीन गोष्टींमुळे त्यांना काय त्रास सहन करावा लागला तर वैवाहिक जीवनामध्ये त्यांना कमतरता म्हणजे सुख लाभलं नाही. एकूण म्हणजे दोन हजार तेरा साली त्यांच्या जे पती दोन हजार तेरा साली त्यांच्या पतीने म्हणजे गूढ मृत्यू त्यांचा झाला. आतापर्यंत सुद्धा कळालं नाही की कशामुळे त्यांचा आणि काय कारणामुळे त्यांचा मृत्यू झाला. डोक्यामध्ये गोळी त्यांनी मारून घेतली, पण कशासाठी हत्या की खून हा अजूनही वादाचा प्रश्न आहे. त्यामुळे गूढ मृत्यू अशा त्यांच्या पतीचा झाला तरी सुद्धा त्यांनी खचले नाहीत. दोन हजार तेरा साली मृत्यू झाला, पण दोन हजार चौदा साली त्या निवडणुकीला उभा राहिल्या. दोन हजार चौदा साली सुद्धा म्हणजे दोन हजार चौदा साली पहिल्यांदाच त्या निवडून आल्या लोकसभेला आणि सगळ्यात तरुण असे दोन हजार चौदा साली वयाच्या सव्वीसाव्या वर्षी त्या खासदार बनल्या होत्या. त्यामुळे हा एक त्यांचा मोठा इतिहास आहे की वयाच्या फक्त सव्वीसाव्या वर्षी त्या खासदार बनल्या होत्या. तर त्यांचं उत्तम ग्रहमान जर आपण या ठिकाणी बघायला गेलो म्हणजे दोन हजार चौदाला सुद्धा त्या जिंकून आल्या, दोन हजार एकोणीस साली सुद्धा त्या भाजपतर्फे जिंकून आल्या. म्हणजे चौदा, एकोणीस आणि आतापर्यंत सुद्धा त्यांनी भाजपची पाठ काही त्यांनी सोडलेली नाही आणि भाजपने सुद्धा त्यांना काही सोडलेलं नाहीये. त्यामुळं एकमेकांचे ऋणानुबंध चांगले झालेले आहेत आपण अशा पद्धतीने म्हणू शकतो. आणि हे कशामुळे तर मीन राशीचा गुरु त्यांच्या कुंडलीमध्ये येतो आणि या ठिकाणी आहे. आता उत्तम ग्रहमान जर आपण बघायला गेलं तर त्यांच्या कुंडलीमध्ये चंद्र, हर्षल, गुरु, रवी आणि बुध आणि एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे तूळ राशीतला चंद्र म्हणजे यांची रास आहे तूळ. पूर्वी आपण जेव्हा राशीचक्राचा अभ्यास करायचो म्हणजे शरद उपाध्ये करत होते त्यावेळेला त्यांनी तूळ राशीचं भरपूर कौतुक सांगितलेलं आहे. म्हणजे तूळ रास कशा पद्धतीनं बॅलन्स असती, तूळ रास ही शुक्राची रास असती, घरामध्ये कसे सगळ्यांना सांभाळून घेतात, इतकं छान सुंदर वर्णन त्यांनी तूळ राशीचं केलेलं आहे. आणि तूळ राशीचा राशी स्वामी सुद्धा शनी असतो, त्यामुळे कोणत्याही गोष्टीचा गर्व अशा व्यक्तींना तूळ राशीच्या लोकांना राहत नाही. त्या आणि दिसायला वगैरे सुद्धा सौंदर्य सगळ्या दृष्टीनं तूळ राशीच्या लोकांना हे म्हणजे दैवी उपा दैवी शक्तीच जणू बोलण्याची दिसण्याची ही शक्ती त्यांना मिळते. अनिष्ट ग्रहमान त्यांच्या कुंडलीमध्ये काय आहे, शनी, शुक्र, मंगळ या गोष्टींमुळे थोडा त्यांना पतिविरह आणि वैवाहिक जीवनाचं सुख त्यांना या ठिकाणी लाभलेलं नाहीये. आणि आत्ताच्या आपण दृष्टिकोनातून आपण जर बघायला गेलो तर आताचं जे ग्रहमान आहे तर रवी हा त्यांच्या कुंडलीमध्ये चांगला आहे, सगळ्यात महत्त्वाचं, त्यामुळे अधिकार योग हा शंभर टक्के त्यांना मिळतोय आणि त्यांना आतापर्यंत मिळत आलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या रक्षा खडसे या एकनाथ खडसेंच्या सून सून आहेत आणि आता त्यांनाच म्हणजे त्यांचा सुद्धा त्यांना सपोर्ट आता म्हणजे मिळत आहे. आणि यामुळे आणि या ग्रहाच्या दृष्टीमुळे म्हणजे आता गुरु आपण जर बघायला गेलो तर यावर्षी वृषभ राशीमध्ये आहे आणि तो बुधावरून जात आहे आणि यामुळे सगळं ग्रहमान बघता आणि राहू सुद्धा आता मीन राशीमध्ये आहे आणि केतू सुद्धा कन्या राशीमध्येच आहे आणि तो गुरुच्या बरोबर असल्यामुळे या ठिकाणी सध्याच्या दृष्टिकोनातून ग्रहमान बघा बघता आपल्याला हॅट्रिक मारतील अशा पद्धतीचं ह्यांचं ग्रहमान आहे आणि मारतील अशी मला आशा आहे. बघूया काय होतंय चार जूनला. शेवटी आपले हे अंदाज आहेत आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल सुद्धा जर काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करू शकता. अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर हा नंबर या ठिकाणी लिहिलेला आहे. या नंबरवर कॉल करायचा नाहीये, व्हॉट्सअप करायचा आहे. व्हॉट्सअप केल्यावरती तुम्ही आम्हाला जन्मवेळ, जन्मतारीख, जन्मस्थळ आणि तुमचं पूर्ण नाव हे पाठवून द्यायचं आहे. आम्ही तुम्हाला अभ्यास करून त्याचं विश्लेषण तुम्हाला आम्ही नक्की करून देऊ. नमस्कार.